नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni. Happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. थोडासा आज आता आवाज वेगळा येईल, म्हणजे नाकात आल्यासारखा येईल. सर्दी झालेली आहे, म्हणजे ही हवेनी झालेली नाही आहे की हा हवा बाहेर थंड पडली आहे म्हणून नाही, तर तुम्हाला माहिती आहे की आमच्या गावामध्ये नदीच्या काठावरती एकशे आठ होमकुंडामध्ये एकाच वेळेला <clears throat> यज्ञ चालू आहे, होम चालू आहे आणि त्या होमाला बसायची संधी आज मला मिळाली. तुम्ही आता बघितली की पहिल्या दिवशी मिरवणूक निघाली होती, कलश आणले होते, स जवळजवळ पाच सहा हजार बायका होत्या, त्यांनी गावातून कलश आणले, मंगल कलश आणले होमकुंडापर्यंत, यज्ञशालेपर्यंत. हा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, नंतर मी होमाला बसलेला सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, याच साडीतला आहे तो. आपल्याला तेवढी सवय नसते, सतत तीन तास धुराची एवढी सवय नसते. आम्हाला अचानक त्या ठिकाणी मी आणि माझी मैत्रीण म्हटलं होमकुंडाचं दर्शन घ्यायला जाऊया होम चालू असताना, म्हणून आम्ही साधारणतः बाराच्या सुमारा बाराला पावणे बाराला आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि तिथे गेल्यावरती लक्षात आलं की दोन तीन होमकुंड ह्या ठिकाणी कोणीही यजमान नव्हते. सगळेजण जाऊन त्या यज्ञशालेमध्ये बसले आणि मग त्यानंतर आम्ही विचारलं त्यांना की ही दोन तीन रिकामी आहेत का, तर ते म्हटले तुम्हाला बसायचं असेल तर तुम्ही बसू शकताय, फक्त तीन तास तुम्हाला उठता येणार नाही. ठीक आहे म्हटलं. मग आम्ही दोघीही मैत्रिणी त्या ठिकाणी यज्ञाला बसलो. यज्ञ करणंसुद्धा तसं सोपं नाही आहे बरं का, होमाच्या समोर तीन तीन तास बसणं, पण इतकं छान वाटलं, कारण आपल्याला मला आम्हाला ते एक साधासा घरामध्ये होम करायचा असेल तर किती आपल्याला कष्ट पडतात. त्या ठिकाणी सगळं आयतं आहे, होम तयार आहे, होमाचं साहित्य तयार आहे, गुरुजी आहेत, अगदी त्या ठिकाणी सर्व तूप आहे, कसं करायचं सगळं सांगतात. हा बघा, त्यांनी आम्हाला हे दोरा पण बांधलेला आहे, तर कसं करायचं सगळं सांगतात, ते म्हणत असतात. आम्ही स्वाहा म्हणून ते दरवेळेला सगळं जे साहित्य आहे ते स्वाहा म्हणून होमात अर्पण करायचं असतं. त्यानंतर आरतीचं ताट ते सुद्धा सजवून आमच्या हातात दिलं जातं, फक्त आम्ही आरती करायची आहे. नैवेद्य त्या ठिकाणी होमामध्ये जो नैवेद्य घालायचा आहे तो सुद्धा, प्रसाद घालायचा आहे तो सुद्धा खीर त्यांनी तयार करून आणून दिली होती आणि ती आम्ही तिथे स्वाहा म्हणून तिथं ती घातली.
तर असं सगळं त्या ठिकाणी ऐकतंय, फक्त तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बसणं आवश्यक आहे. मात्र एकदा तुम्ही यज्ञशालेच्या आतमध्ये गेला, यज्ञ सुरू व्हायच्या आधीच जावं लागतं. यज्ञ पूर्ण झाल्यानंतरच तीन तासांनी तुम्ही त्या यज्ञशालेतनं बाहेर येता. तुम्हाला ती यज्ञशाला वगैरे तुम्ही ते फोटो बघितलेलेच आहात, मी ते व्हिडिओसुद्धा फार डिटेल केलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे भाग्य आम्हाला नववर्षाच्या निमित्ताने लाभलं. आता आणि यज्ञ झाल्यानंतर त्या ठिकाणी खूप छान सगळ्यांना प्रसाद होता, म्हणजे जेवणच होतो, खूप छान जेवण होतं आम्हाला. खरं तर त्यांनी सांगितलेलं आहे की जे होमाला बसलेले आहेत त्यांनी शक्यतो रात्री घरी जेवा आणि सकाळी तुम्ही प्रसाद सकाळी तुम्ही फलाहार करा. पण सकाळी आम्ही साडेआठला आता उद्यापासून जाणार आणि मग तीन वाजता घरी येणार, तर घरी स्वयंपाक करून जाणं हे सगळ्यांनाच शक्य नाही आहे. तर तिथलाच जेवण सगळेजण घेणार आहेत, प्रसाद तिथलाच घेणार आहेत. जेवण अगदी व्यवस्थित आहे, म्हणजे अगदी दाल भात पुरी शिरा, दोन भाज्या, पुन्हा च ज्यांना पाहिजे त्यांना चपाती, अगदी व्यवस्थित खूप छान सोय केलेली आहे. जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी यावं आणि त्याचं दर्शन घ्यावं, त्याचा लाभ घ्यावा. वेळेत जर का आलात तर तुम्हाला होमालासुद्धा बसता येते, कारण की एका वेळेला एका होमाच्या ठिकाणी एका ठिकाणी गुरुजी आणि बाकीच्या तीन ठिकाणी तीन व्यक्ती बसू शकतात. स बऱ्याच जणं आहेत ते जोड्या जोड्या आहेत, नवरा बायको नवरा बायको, सगळ्यांनाच काय जोड्या जोड्यांनी जाणं शक्य नाही आहे. तर मी तर तिथे एकटी आहे, माझी मैत्रीण पण तिथे एकटी गेलेली आहे, कारण आमच्या <laughs> मिस्टरांना काय त्याच्यात वेळ नाही म्हणा किंवा फारसं आवडही नाही त्यांना. मला त्याची सगळ्याची फार आवड आहे म्हणून मी हे सगळं करू पण शकते. खरं हे सगळं खाली तीन तास बसणं कष्टाचं काम आहे. पुरुषांनी कंपल्सरी त्या ठिकाणी धोतर नेसायचं आहे आणि स्त्रियांनी त्या ठिकाणी साडीच नेसायची आहे. त्या ठिकाणी स्त्रिया जेव्हा होमाला बसलेल्या आहेत बसतात त्यावेळेला कंपल्सरी डोक्यावरून ओ एकतर ओढणी असले तर ओढणी घेऊ शकता किंवा पदर कंपल्सरी घ्यायला पाहिजे. पूर्ण तीन तास नाका डोळ्यातनं पाणी येऊन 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 भयंकर म्हणजे सतत येत होतं आणि पाणी प्यायचं नाही, काही नाही काही नाही त्यावेळेला तीन तासामध्ये. असा हा होम करण्याचं, होमामध्ये सहभागी होण्याचं भाग्य आज मला लाभलेलं आहे, त्याबद्दल खरंच मी देवाचे आभार मानते. वर्षाची सुरुवात खूप छान झालेली आहे. तर मी माझा आवाज आज असा का हे सांगण्यासाठी तुम्हाला हे सगळ्या यज्ञाची माहिती दिली. उद्यापासून रोज सकाळी साडेआठला त्या ठिकाणी आम्ही जाणारच आहोत. ज्यांना शक्य असेल त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळेत यावं, कारण एकदा यज्ञ सुरू झाला की तुम्हाला यज्ञशालेच्या आत येता येत नाही. यज्ञशालेच्या बाहेरून, म्हणजे अगदी बाहेरून नाही, आतल्या बाजूला येऊनसुद्धा तिथं तुम्ही होमाला सगळ्या एकशे आठ फो होमाला फेऱ्या घालू शकता, परंतु आतमध्ये होमामध्ये सहभागी होता येत नाही. वेळेत आला तर तुम्हाला सर्वांना हो होमामध्ये सहभागी होता येतं. फक्त पुरुषांनी धोतर नेसणं आवश्यक आहे आणि स्त्रियांनी साडी. तर आज हा हे झाल्यानंतर जेवण झालं आणि मग त्यानंतर आमच्या सगळ्या मैत्रिणींचा आज danki पिक्चर बघण्याचा एक मानस होता किंवा आम्ही ठरवलं होतं गेले आठवडाभर. तर आम्ही हा ही फिल्म आम्ही बघायला गेलो. ह्या फिल्मबद्दलसुद्धा मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते आत्ता या ठिकाणी सु या ठिकाणी सांगणार आहे. ऑलरेडी सहा मिनटाचा आपला हा व्हिडिओ झालेला आहे, पण तरीसुद्धा मी त्या फिल्मची स्टोरी सांगावी असं मला वाटते, कारण की आजकाल सगळ्याच मुलामुलींना असं वाटतं की आपण परदेशीच शिक शिकायला गेलं पाहिजे, परदेशीच सेटल व्हायला पाहिजे. जे शिकलेले आहेत त्यांना वाटतंय, जे शिकलेले नाहीत त्यांनासुद्धा असं वाटतं की नाही, आम्ही तिथे ड्रायव्हरचं काम करू, आम्ही तिथे इतर सगळी छोटी मोठी कामं करू, जी शिक्षण ज्याला शिक्षण लागत नाही ही सगळी आम्ही ब बाकीची सारी कामं करू, पण आम्हाला परदेशातच जायचं आहे. कारण की सगळ्यांना दिसतो तो परदेशातला पैसा दिसतो. या हेच हाच विषय आहे या पिक्चरचा. आणि मग त्यामुळे एक पंजाबमधली त्यांनी कहाणी घेतलेली आहे. मग एका मुलाचं असतं की केस कापायचं दुकान असतं, एक जण टेलर असतो आणि एक जण असते की तिला जनरल आपल्या ग आईला मदत करायची असते, म्हणून तिला असं वाटतं की आपण परदेशामध्ये जाऊन गेलो तर आपण चांगली मदत करू शकू. ह्या तिघांना तसं शिक्षण काही नाही आहे, पण जाण्याची खूप सारी इच्छा आहे. भारतामध्ये राहून किंवा आपल्या देशामध्ये म्हणेन मी, प्रत्येक देशामध्ये आज ही स्थिती आहे की मायदेशी राहून त्यांना काम करण्यापेक्षा परदेशी जाऊन तिथे काम करण्याची सगळ्यांना इच्छा आहे. तर सगळ्यांना परदेशाचं आकर्षण आहे. मग ठीक आहे, त्याबद्दल कुणाचंच काही म्हणणं नाही. परदेशात तुम्ही जाऊ शकता, त्या ठिकाणी सेटल होऊ शकता, काम करू शकता, जर का तुम्हाला काम करायचं असेल तर. पण यांचा विसा रिज विजा रिजेक्ट होतो, कारण की ह्यांना धड इंग्लिशही बोलता येत नसतो, ह्यांना काही कारणही देता येत नाही की तुम्ही त्या ठिकाणी का जाणार आहात, तुमचं शिक्षण काय आहे हेही सांगता येत नाही. त्यामुळे त्यांचा विजा रिजेक्ट होतो. आणि विजा एकदा रिजेक्ट झाल्यानंतर ते जे काही पैसे भरलेले असतात ते प्रत्येकाने घरामध्ये काही ना काहीतरी उद्योग केलेले असतात, उचापती, आणि ते पैसे त्यांनी उभे केलेले असतात आणि त्या ठिकाणी त्यांचा विजा रिजेक्ट होतो. मग त्यांना सगळ्यांना असं वाटतं की नाही, विजा रिजेक्ट झाला म्हणजे असं वाटतं की आता काय घरी काय सांगायचं.
मग त्याच वेळेला एकजण एजंट येतो आणि तो म्हणतो की तुमचं स्वप्न इथं थांबलेलं नाही आहे, तुम्ही अजूनही परदेशी जाऊ शकता, काम करू शकता, तुमची स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. ते म्हणतात नाही, आमचा व्हिसा रिजेक्ट झालेला आहे. नाही, व्हिसा रिजेक्ट झाला तरी आणि एक ऑप्शन आहे त्याला, तो म्हणजे danki रूट, danki danki मारणा असं त्याला म्हटलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. म्हणजे काय, तर इलिगलरित्या तुम्हाला ज्या देशामध्ये जायचं आहे त्या देशामध्ये एंट्री करणं, त्याला हे त्यांनी danki रूट म्हटलेलं आहे. आणि असा हा प्रत्येक देशामधून तुम्हाला ज्या देशामध्ये जायचं आहे, म्हणजे तुमच्याकडे काही कागदपत्र नाही आहेत आणि तुम्हाला त्या देशामध्ये जायचं आहे, असं ते रेफ्युजी म्हणून म्हणून तर तो कसा प्रवास ते करतात, हट्ट असतो त्यांचा की आम्हाला जायचं आहे परदेशात, त्यासाठी किती त्यांना कष्ट भोगावे लागतात, जंगलातनं जावं लागतं, नदीतनं जावं लागतं, तैर म्हणजे स्विमिंग करत जावं लागतं, कारण की पुढपर्यंत त्यांची बोट जात नसते, हे अचानक त्यावेळेला कळतं. मग सगळेजणं पाण्यात उड्या मारतात आणि मग पोहत पोहत कुणाला पोहायला येत असतं, कुणाला येत नसतं, मग अशा वेळेला ते कसे जातात, हाही त्यांचा प्रवास घेतलेला आहे. त्यानंतर ते बऱ्याच देशांमधनं त्यांना जावं लागतं आणि त्या प्रत्येक देशामध्ये त्यांच्याकडे कागदपत्र काहीच नसतात तिथे राहण्यासाठी. मग त्या ठिकाणी प्र अवैधरित्या प्रत्येक ठिकाणी देशात जा जाऊन ते कसे राहतात आणि एक दोन महिन्यानंतर ते त्यांच्या ज्या त्यांना देशात जायचं असतं त्या देशात ते कसे पोहोचतात, हा असा प्रचंड खडतर प्रवास तो दाखवलेला आहे. मग वाळवंटातून आहे, त्या पा जंगलातून आहे, मग त्या ठिकाणी चोर लुटारू असतात, ते त्यांचं सगळं सामान लुटून नेतात, खायला प्यायला त्यांना काहीही नसतं. स्त्रियांवरती सुद्धा अत्याचार दाखवलेला आहे त्यांनी. पुन्हा जे कोणी त्यांच्यावर त्यांना विरोध करतात त्या लोकांना ते असंच वाळवंटात मारून टाकतात, कारण अवैधरित्या त्या ठि दुसऱ्या देशांमध्ये त्यांनी प्रवेश केलेला असतो. म्हणजे असं हे सगळं करत करत म्हणजे सहा जणं असतात, त्यातले तीन जणं पोचतात परदेशामध्ये. आणि परदेशामध्ये गेल्यानंतर त्यांना असं वाटतं की त्यांचा एक मित्र तिथे आधी गेलेला असतो आणि त्यामुळे खूप छान तिथे आपलं स्वागत होईल, एकदा त्याच्याकडे गेल्यावरती राहण्याची सोय होईल, खाण्याची सोय होईल. आणि तिथे जाऊन जेव्हा बघतात की सत्य परिस्थिती काय आहे, त्यांना तर खूप छान त्याचे फोटो पाठवलेले असतात, तो कुठं राहतोय, कसं राहतोय, सहा महिन्यात त्यानं कशी प्रगती केली आणि तिथं गेल्यानंतर ते तो कसा राहत असतो आणि मग त्याची तो ती का कारणं देतो की तो तसं का राहतो. आणि हे सगळंच बघण्यासारखं आहे, अगदी बघण्यासारखं आहे. खूप कष्टाने, परंतु मग सर्वात शेवट त्यांना त्या ठिकाणी त्या देशामध्ये त्यांना आसरा मिळतो.
पण जेव्हा त्या देशात त्यांना आसरा मिळतो त्यावेळेला त्यांना लिहून द्यावं लागतं की आमच्या मायदेशामध्ये, आम्ही ज्या देशातनं आलेलो आहोत त्या देशामध्ये आमच्या जीवाला धोका आहे, म्हणून आम्हाला तुम्ही आसरा द्या, असं त्यांना लिहून द्यावं लागतं. आणि त्यांच्या शेवटच्या चौघांच्यामधल्या तिघंजणं लिहून देतात. एक जण परत येतो आणि तो म्हणतो की नाही, माझ्या मायदेशी मी परत जाणार आहे, मला तिथे धोका नाही. आणि बाकीचे तीन मात्र तिथंच राहतात. मग त्या ठिकाणीसुद्धा तिथं जेव्हा राहतात तेव्हा त्यांना असं वाटत असतं की आपल्याला चांगलं काम मिळेल, चांगलं काम करू आपण. परंतु त्यांना छोटी मोठी कामं करत राहावं लागतं, कारण की त्यांच्याकडे तसं शिक्षण काहीच नसतं आणि त्यामुळे त्यांना छोटी मोठी कामं करतच राहावं लागतं. आणि जे काम करायला त्यांना त्यांच त्यांना आपल्या देशामध्ये लाज वाटत असते तीच कामं सगळी त्यांना त्या ठिकाणी करावी लागतात. त्याच्यापेक्षा निकृष्ट दर्जाची कामंसुद्धा त्यांना करावी लागतात. परंतु मा मागे येण्यासाठी त्यांच्याजवळ वे वावच नसतो, कारण त्यांनी लिहून दिलेलं असतं की आम्हाला तुमच्या देशामध्ये आसरा द्या. आणि त्या त्या देशामध्ये तशी आसरा देण्याची पद्धतसुद्धा असते आहे. ते त्यांना आसरा देतात, काम करून खाण्यासाठी तिथे त्यांना परवानगी देतात. आणि पुढे पुढे जवळजवळ पंचवीस वर्षानंतर त्यांनी त्याच्यात सांगितलेलं आहे की पंचवीस वर्ष ते मागं येऊ शकत नाहीत, त्यांच्या देशामध्ये म्हणजे मायदेशी परत येऊ शकत नाहीत, कुणाला भेटू शकत नाहीत, ग कुठल्या नातेवाईकांना भेटू शकत नाहीत, ते तिथेच राहतात पंचवीस वर्ष काम करत. आणि मग पुन्हा एकदा त्यांना अशी ओढ लागते की आपण आपल्या देशात परत जाऊया, इथे आपण पंचवीस वर्ष राहिलो. पण त्यावेळेला जेव्हा त्यांना त्या देशाचं तोपर्यंत नागरिकत्वसुद्धा मिळालेलं असतं आणि त्यावेळेला जेव्हा ते त्यांना असं वाटतं की आता काय आपल्याला नागरिकत्व मिळालेलं आहे तिथलं, मग आपण काय पुन्हा ॲप्लाय करू शकतो. मग ते पुन्हा ॲप्लाय करतात आपल्या मायदेशी येण्यासाठी, भेटायला सगळ्यांना, भे नातेवाईकांना भेटायला म्हणून पंचवीस वर्षानंतर. परंतु तेव्हा त्यांना सांगितलं जातं, त्यांचा विजा रिजेक्ट केला जातो की तुम्हाला तर तुमच्या मायदेशामध्ये धोका आहे जीवाला म्हणून तुम्ही लिहून दिलेला आहे आणि म्हणून आम्ही तुमच्या त्या देशात तुम्हाला पाठवू शकत नाही, इतर कुठेही तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला मिळू शकेल विजा. अशी ही सगळी स्टोरी त्यांनी घेतलेली खूप छान. म्हणजे परदेशात देण्यासा जाण्यासाठी त्यांना danki रूट वापरावा लागतो, danki मारावा लागतो. आणि तसंच त्यांना सर्वात शेवटी आपल्या मायदेशी यावंसं वाटतं आणि त्यावेळेलासुद्धा ते dankiच मारतात. अशी ही स्टोरी घेतलेली आहे. खूप छान, खूप छान, फास्ट जाते, क्षणभरसुद्धा आपल्याला विचार करायला वेळ मिळत नाही. स्टोरीच खूप वेगळी आहे. जगामध्ये आत्ता काय चाललेलं आहे आपल्याला माहीत नसतं. मुलांना असं वाटतं की नाही, मला माझा विजा रिजेक्ट झाला म्हणून काय झालं, हा आणखीन एक पर्याय आहे की ज्याच्यामुळे माझं स्वप्न पूर्ण होऊ शकेल.
तर त्यांनी त्या सगळ्यांच्यासाठी हा बघण्यासारखी फिल्म आहे. तर तुम्ही म्हणाल प्रमोशन करताय का, तर नाही, मी हे विषयच आत्ताचा असा आहे. प्रत्येक घरोघरी मुलं बाहेर चाललेली आहेत, पण तिथं गेल्यावर तिथली काय परिस्थिती आहे. शिक्षण असलं चांगलं असलं तरच तुम्ही जाऊ शकता आणि जर का तुमच्याकडे शिक्षण नसेल आणि फक्त तुम्हाला कुठला तरी एजंट म्हणतोय की मी तुम्हाला पाठवतो तिथे, तिथे तुम्हाला कामही देतो, तर ते खरंच किती रिस्की आहे हे सुद्धा जर का आपल्याला बघायचं असेल तर ही फिल्म जरूर तुम्ही बघा. मला ही फिल्म आज खरं तर माझं सकाळपासून खूप हेक्टिक होतं, पण ती फिल्म बघितलं मला वाटलं होतं की आता ही फिल्म बघितल्यावर मला आता घरी आल्यावरती असं होणार आहे की काय, इतकं डोकं माझं असं हे झालं की तो सगळा विषय बघूनसुद्धा. पण नाही, खूप छान पिक्चर आहे, जरूर जाऊन बघा. तर आज मी तुम्हाला सांगितलं की सकाळी मी आज होमाला गेले होते, त्यामुळे आमच्या गावाच्या आसपासची जी कोण असतील, जे बघत असतील व्हिडिओ, त्यांना मी सांगेन की ह्या यज्ञात सहभागी होण्याचा तुम्हाला नक्कीच संधी आहे, जरूर या, होमाचं दर्शन घ्या. कारण अशा ह्या गोष्टी आपल्याला जवळपास बघायला मिळत नाहीत. लोकं खूप लांब लांब जातात ह्या सर्व गोष्टी बघण्यासाठी, त्याच्यात सहभागी होण्यासाठी खूप सारे पैसे खर्च करावे लागतात. इथे तसं काहीही नाही आहे. तुम्ही फक्त यायचं आहे, तिथे बसायचं आहे आणि सहभाग घ्यायचा आहे आणि आनंद घ्यायचा आहे. जरूर या.